Hello, good morning my YouTube family. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे वेळ आहे पहाटेची. पहाटेच्या तीन वाजून चाळीस मिनटं झालेल्या आहेत आणि आज दिनांक आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर इथे पहाटेची वेळ बघा. आणि आज ना दहा मिनटं तर उशीरच झाला उठायला, कारण की उठावंसच वाटत नव्हतं, एवढा गारवा आहे हवेमध्ये आणि भयंकर थंडी सुटली आहे आमच्या इकडे. तर कसं बसं उठले, फ्रेश झाले आणि त्यानंतर मी आली आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्याच्यानंतर मी चपात्यासाठी पीठ वगैरे मळून घेतलं अगोदर आणि पीठ साईडला ठेवलं आणि त्यानंतर आता इथे चालू आहे भाजीची तयारी. तर भाजीला ना इथे वांगे बनवणार आहे मी, भरली वांगे. तर रात्रीच थोडीशी इथं जाऊनच आम्ही भाजी आणली. काल संडे होता पण पूर्ण दिवस ना बिझी गेला, म्हणजे भाजी वगैरे आणायला म्हणजे वेळच भेटला नाही काल. ते मीटिंग वगैरे होती सोसायटीची, त्याच्यामुळे तर भाजी वगैरे आणली नव्हती. मग पण रात्रीच्या वेळेस आम्ही तेच बाजूच्या एका दुकानात जाऊन वांगे वगैरे घेऊन आलो थोडेफार. तर आता साहेब बोलले होते की ते भरले वांगे बनव, वांगा बटाटा वगैरे बनवू नको असं बोलले होते. तर त्यामुळं आता इथे मी चालू आहे भरले वांगे बनवायचं. तर हे वांगे बनवण्यासाठी ना मी शेंगदाण्याचं कूट घेतलं, त्याच्यामध्ये काळा घरगुती मसाला टाकला, थोडासा गरम मसाला टाकला, चवीपुरतं मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट एवढं टाकून ना सगळं मिक्स करून ते वांग्यामध्ये व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर फक्त राई जिरे टाकून त्याला फोडणी दिली आणि भरली वांगी इथे बाजूला शिजत आहेत. तोपर्यंत आता मी डब्यापुरत्या चपात्या बनवून घेते फटाफट. आणि पहाटेचं एवढं लवकर उठायचं म्हणलं ना तर मग उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काहीच वाटत नाही, पण हिवाळ्याचे दिवस मात्र खूप कठीण जातात. पहाटे लवकर उठायचं आणि पाण्यामध्ये हात घालायचं म्हणलं तर मग एकदम ना असं हाताची बोटं वगैरे असं एकदम सुंद होतात, एवढं गार पाणी येतं सकाळी सकाळी. आणि बाल्कनीचा डोअर तर ओपन करायची हिंमतच होत नाही, एवढं गार हवा येते एकदम. त्यामुळं ना मी पीठ मळताना आणि भाजीची तयारी करताना ना बाल्कनीचा डोर अजिबात ओपन केला नाही. पण जेव्हा गॅस ऑन करायचा असेल तेव्हा मग तर खिडक्या दरवाजे सगळे उघडून ठेवावेच लागतात. त्यामुळं ना मी किचनची बाल्कनी गॅस ऑन केल्याच्या नंतरच उघडली आणि तरीसुद्धा खूप गार हवा येत होती आणि खूप भयंकर <laughs> थंडी आहे इकडे आमच्या इकडे.
तर आता इथे चपात्या बनवून झालेला आहे, डब्यापुरत्या चपात्या इथे तयार झालेल्या आहेत. आणि त्याचसोबत ना इथे गरम पाणी पिण्याचं काम पण चालू होतं. आणि सकाळी सकाळी ना थोडंसं गरम पाणी पिलं ना तर म्हणजे फ्रेश वाटतं. म्हणजे ज्या ठिकाणी आपण चहा पितो ना गरम गरम ते कसं वाटतं, तसं गरम पाणी पिल्यावर तसंच वाटतं सेम. तर पण सुरुवातीला उठल्या उठल्या चहा पिणं हे थोडंसं चांगलं नसतं शरीरासाठी, त्यामुळं ना चहा न पिता गरम पाणी अगोदर पिते मी आणि त्यानंतर मग थोड्या वेळाच्या नंतर मग चहा वगैरे पिते. तर आता इथे साहेबांची तयारी झाली होती, साहेबांचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आणि आता इथे फक्त पाच मिनटं बाकी आहेत निघायला, पण पाच मिनटं अगोदर कशाला जाऊन बसायचं म्हणून साहेब बरोबर वेळेवरती निघतात कामावरती. तर त्याचसोबत त्यांचं ना मुलांना उठवणं पण चालू होतं. अनुताईला उठ उठ लवकर असं म्हणून चालू होतं त्यांचं, पण अनुताई थोडीच एवढ्या लवकर उ उठणार आहे. तर आता डबा वगैरे पण बांधून झालेला आहे. त्यानंतर पाच मिनटाचा वेळ होता म्हणून आम्ही बसलो बोलत थोडा वेळ. आणि त्यानंतर इथे आता साहेब निघालेत कामावरती, तर लिफ्टपर्यंत गेले सोडायला त्यांना. पण जसं बाहेर पाऊल ठेवलं ना तसं खालची लादी जी आहे ती एवढी गार पडली होती, बर्फाची लादी असल्यासारखी. तर आता कसं जातील काय माहिती आहे एवढ्या थंडीमध्ये, म्हणजे खूप भयंकर थंडी आहे. आणि ना नदीवर तर ना एकदम पांढरं पांढरा धूर असा दिसतो माहिती आहे का. काल आम्ही गेलो होतो सकाळी सकाळी नाश्ता आणायला, तेव्हा बघितलं तर ना नदीवरती असं पूर्ण धूर धूर दिसत होता धुकांचा, एवढं म्हणजे थंड आहे इथे. आणि त्यानंतर ना इथे कामं समोर दिसत होती, पण तरीसुद्धा एक मन करत होतं की कामं करावी आणि एक मन करत होतं की नाही नाही झोपायचं. तर मग नंतर ना विचार केले की एकदा झोपले की मग पुन्हा जाग ये येणार नाही लवकर, आणि जेव्हा जाग येते तेव्हा मग कामं करायला खूप आळस येतो. आणि त्याचबरोबर आता वैभवदादाची शाळा पण चालू आहे, थोडं उशिरा का होईना पण तो शाळेमध्ये जातो. तर जेव्हा स्वयंपाकाला पुन्हा उशीर होतो तेव्हा मग खूपच कंटाळा येतो. त्यामुळं मग मी ना कसं बसं करून इथे आता पटापट सगळ्या चपात्या आवरून घेतल्या. आता फक्त भाजी बनवायची बाकी राहिली आहे आणि भाजीनंतर करता येते आरामात कामं झाल्याच्यानंतर. तर आता इथे मी पटकन जेवढी काही भांडे पडली होती स्वयंपाकाची वगैरे ती घासून घेते. आणि हिंमत होत नव्हती भांडे घासायची, कारण की एवढा गारवा सुटला होता, तरीसुद्धा ना कसं बसं करून घासून टाकले भांडे. कारण की किचन जर जेवढं घाण दिसेल ना तेवढं मग स्वयंपाक करायला खूप कंटाळा येतो आणि जेवढा उशिरा काम होईल तेवढं पण खूप कंटाळा येतो. त्यामुळं ना पटकन कसं बसं करून घेतलं. थंडीचे दिवस जरी असले तरीसुद्धा गृहिणीचं काम जे असतं ते ठराविक ठरलेलं असतं, बदलत नसतं ते काम. तर आता इथे भांडे घासून झाले आणि भांडे मांडणीला लगेच लावून घेतले मी, कारण की मला आता किचन पण धुवायचं होतं.
तर आता इथे किचन ओटा जो आहे तो घासून स्वच्छ धुवून पुसून झालेला आहे चकाचक एकदम. तर आता हे जे डस्टर होतं यूज केलेलं ते सुद्धा मी धुवून स्वच्छ पिळून बाहेर बाल्कनीमध्ये सुकायला टाकलं. आणि त्यानंतर ना हे रात्री आम्ही थोडीशी भाजी घेऊन आलो होतो इथून बा बाजूच्याच एका दुकानातून भाजीच्या. तर जास्ती भाजी आणली नव्हती, थोडीशीच आणली होती. तर ती भाजी ना धुवायची राहिली होती, कारण रात्री उशिराने ती भाजी आणली, त्यामुळं ते तसंच ठेवून दिलं होतं मी आणि ती भाजी धुवायची राहिली होती. तर आता इथे टमाटर आणि वांगे हे जे आहेत ना मी धुवून घेते आणि त्यानंतर हे कांदे वगैरे जे आहेत ते मी जाळीमध्ये ठेवून देते व्यवस्थित. आणि कांदे वगैरे ना आम्हाला हप्त्याला दोन किलो कांदे लागतात, पण या बारीनं ना कमी घेतले कांदे, कारण की व्यवस्थित नव्हती भाजी तिथे. तर जिथे आम्ही नेहमी घेत असतो भाजी तिथे चांगली भाजी भेटते, त्यामुळे ना कमी कमीच भाजी घेतली इथे. तर जेवढी काही घेतली होती ती मी आता इथे धुवून स्वच्छ ठेवून देते. तर इथे किचनची स्वच्छतेची पूर्ण कामं झाल्याच्यानंतर मी थोडा वेळ बसली आणि चहा बिस्किट वगैरे खाल्लं. त्यानंतर मी आता इथे पुन्हा आली किचनमध्ये काम करण्यासाठी. तर आता इथे बघा बाहेर हे काम चालू झालेलं आहे, म्हणजे ना इथे बोर पाडायचं काम चालू झालेलं आहे. आणि तुम्हाला व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा थोडाफार आवाज येत असेल बोर पाडायला, म्हणजे ते बाहेरचा काचा कितीही बंद केला तरी पण आवाज येतच होता भरपूर असा. आणि धूर तर म्हणजे ते धुराळा जो असतो ना तो तर भरपूर असा उडत होता, म्हणजे जसं काही सिमेंट उडतंय ना तसं धूर ते धुराळा उडत होता. त्यामुळे ना मी पूर्ण काचा सगळ्या बंद केल्या होत्या. आणि आता इथे भाजी बनवायचं बाकी राहिलं होतं. तर सकाळी साहेबांसाठी ना भरलेली वांगे बनवले, पण त्यानंतर आता इथे मुलांसाठी पनीर बनवणार आहेत. तर पनीर तर आम्हाला ना मसाला पनीरच आवडतं, ते मटर पनीर किंवा पालक पनीर हे आवडत नाही. मसाला पनीर इथे बनवणार आहे. त्यासाठी इथे थोडेफार खडे मसाले घेतलेत, म्हणजे तीन लवंग, तीन इलायची, थोडीशी जिरे आणि दालचिनी हे घेतले आणि तेलामध्ये हे चांगले तडतडून घेतले आणि मसाले व्यवस्थित असं भाजल्याच्या नंतर, जास्ती करपावू द्यायचं नाही त्याला, बस भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये आता टाकणार आहे मी कांदा. तर कांदा ना आबडधोबड असा कापलेला होता, तर तीन मीडियम साईजचे कांदे इथे मी घेतले होते. तर ते तीन मीडियम साईजचे कांदे जे आहेत ते मोठाड मोठाड असे कापले होते आणि ते आता मी ह्या तेलामध्ये व्यवस्थित असे व्यवस्थित म्हणजे हलके फुलके लालसर थोडेसे होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आणि कांदे हलके असे मऊ झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे एक मीडियम साईजचा टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा मी ना मोठाड मोठाडच असा चिरून घेतला होता. तर आता हे कांदा आणि टोमॅटो हे हलके असे भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर टाकणार आहे याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या. तर इथे दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या मी, कारण की बारीक बारीक कुड्या होत्या त्यामुळे ना दहा पंधरा पाकळ्या घेतल्या. तर आता लसूण, टोमॅटो आणि कांदा आणि खडे मसाले हे सगळे व्यवस्थित असं भाजल्याच्या नंतर मी ना हे ताटामध्ये एका काढून घेतले आणि थंड करून याला ना वाटून घेतलं, पेस्ट बनवून घेतली. एकदम बारीक अशी पेस्ट करायची. जर वाटत नसेल तर थोडंसं पाणी टाकायचे त्याच्यामध्ये आणि एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची, ज्यामुळे ना खडे मसाले आपण टाकलेले आहेत याच्यामध्ये तर ते दाताखाली वगैरे येऊ नये, त्यासाठी एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे याला मिक्सरमध्ये. तर आता भाजलेलं जे साहित्य आहे ते मी सगळं व्यवस्थित असं बारीक एकदम पेस्ट करून घेतलेली आहे त्याची. आणि आता पुन्हा कढईमध्ये तेल टाकलं आहे थोडंसं, म्हणजे दीड चमचे तेल टाकलं आणि त्या तेलामध्ये हे वाटलेलं जे पेस्ट आहे ते हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी दोन ते तीन मिनटं याला ना व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून याचा कलर ना थोडासा चेंज झाला पाहिजे. तर इथे बघा थोडंसं अजून फ्राय करून घेते याला. तर आता इथे हलका असा त्याचा कलर बदलल्याच्या नंतर मी याच्यामध्ये आता पावडरचे मसाले पटापट टाकून घेते. पावडरचे मसाले जास्ती काही टाकणार नाही मी याच्यामध्ये, तर फक्त घरगुती काळा मसाला टाकला आहे, जेवढं तिखट पाहिजे तेवढं. त्यानंतर थोडासा गरम मसाला, थोडासा धना पावडर, म्हणजे पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा इथे जिरे पावडर टाकला आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि जास्ती मसाले टाकायची गरज नाही पडली, कारण की म्हणजे जे घरगुती काळा मसाला आहे त्याच्यामध्ये सगळं असतं मिक्स. तर आता इथे ना हे पावडरचे मसाले टाकल्यावरती ए थोडंसं एक मिनिट भरासाठी याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं.
आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं दही. तर इथे दहा रुपयाचं दही आणलं होतं मी, तर तेवढंच दही टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर ही मसाला पनीरची जी भाजी आहे ती एवढी टेस्टी झाली होती की याच्यामध्ये अनुताईचे दोन म्हणजे जे वस्तू ती खात नाही ते आहेत, म्हणजे पनीर आणि दही, ते दोन्ही पण खात नाही, पण तरीसुद्धा तिने ना खूप आवडीने ही भाजी खाल्ली. एवढी त्याची टेस्ट छान झाली होती ह्या भाजीची. म्हणजे हलकंसं तिखट, हलकंसं आंबूस असं खूप छान टेस्ट झाली होती. एकदा अशा प्रकारे ना तुम्ही मसाला पनीर नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि जास्ती साहित्य पण लागत नाही आहे याच्यामध्ये. तर आता जेवढं ग्रेव्ही पाहिजे होतं तेवढं मी इथे पाणी घेतलं आहे. ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता त्या भांड्यामध्येच मी पाणी टाकून ते पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आणि त्यानंतर इथे ना पनीर पण याच्यामध्ये ॲड करून घेतले. तर पनीर ना तुम्ही तुम्हाला वाटलंच थोडंसं मीठ टाकून तेलामध्ये फ्राय करून घेऊन तुम्ही टाकू शकता, पण मी ते ना डायरेक्टली असंच टाकलं आहे पनीर. असं पण छान लागतं आणि ते फ्राय केलेले ते पण छान लागतात. पण आता सध्या वैभवदादाला शाळेत जायचं टाईम झाला होता, त्यामुळं मी ना फ्राय वगैरे करत बसले नाही पनीरला. तर पनीर टाकल्याच्या नंतर मी याच्यामध्ये टाकलं चवीपुरतं मीठ आणि आता याला ना जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आटवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं शिजू द्यायचं याला आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. इथे आता आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे, मसाला पनीर. खूप टेस्टी असं मसाला पनीर आहे. तर मी अगोदर भाजी आणि चपाती वैभवदादाला खाण्यासाठी पण दिली आणि त्यानंतर आता इथे त्याच्या टिफिनमध्ये पण बांधून देते. त्याला तर खूप आवडतं पनीर आणि अन्नुताईने सुद्धा खूप आवडीने खाल्लं. तर जे मुलं न खाणारी आहेत ते सुद्धा खातील अशी ही पनीरची भाजी तयार होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे तयार झालेला आहे वैभवदादाचा टिफिन आणि चालला आहे वैभवदादा शाळेमध्ये. आणि तो शाळेत गेल्याच्या नंतर आम्ही दोघी मायलेकीने पण नाश्ता करून घेतला. त्यानंतर कपडे वगैरे धुतले आणि कपडे सुकायला घालायचे होते मला. तर इथे बघा बाहेर काय दिसतंय ते. तर इथे ना बोर पाडायचं काम चालू आहे बाजूच्या मैदानामध्ये आणि त्यामुळं ना खूप म्हणजे खूप धुराळा झालेला आहे. तर आता कपडे तर लवकर मी धुतलेत, पण ना ते कपडे सुकायला घालायचं खूप अवघड झालेलं आहे. जोपर्यंत आता हे बंद होत नाही तोपर्यंत तर काही सुकायला टाकता येणार नाही कपडे बाहेर.
फ्रेंड्स, आता मला वाटतं ना हे काम जे आहे ते दिवसभर चालू राहणार आहे आणि आता दिवसभर कपडे कसे करायचे काय माहिती. आता बघू थोड्या वेळाने जर बंद झालं तर मग कपडे सुकायला टाकते, नाहीतर मग स्टँडवरतीच टाकावे लागतील.
आणि आता इथे अकरा वाजेपर्यंत मी वाट बघितली, पण ते काम काय बंद नव्हतं, चालूच आहे ते काम. त्यामुळे आता बा कपडे जे आहेत ते बाहेर टाकता येणारच नाही, तर स्टँडवरतीच टाकावं लागेल. आणि ह्या स्टँडला ना कितीतरी वेळा मी ना काढण्याचा प्रयत्न केला, म्हणजे आता काय कामाचा नाही, काढून ठेवावा असं विचार केला कितीतरी वेळा, पण ऐन टायमाला ना तो स्टँडच कामाला येतो कित्येक वेळा तरी. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. बाय.